युवा ग्रामीण पत्रकार संघ माहूरच्या वतीने तालुक्यातील सर्पमित्रांचा सत्कार. युवा ग्रामीण पत्रकार संघ माहूर टीमच्या वतीने तालुक्यातील सर्पमित्र समिती अध्यक्ष मोहन मुरखे आणि सर्व सर्पमित्रांचा शासकीय विश्रामगृह येथे सत्कार करून त्यांच्या समस्या युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार यांनी जाणून घेतल्या आणि त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच त्यांना लागणाऱ्या साहित्यासंदर्भात वन विभाग व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून नक्कीच सहकार्य होईल असा शब्द दिला आणि साप पकडत असताना एखाद्या सर्पमित्राला चावा घेतल्यास अनावधानाने त्याचा जीव गेल्यास शासनाकडून उचित मदत मिळावी अशा आशयाचे व्यथा त्यांनी किंवा युवा ग्रामीण पत्रकार संघासमोर मांडले असता श्री गणेश कचकलवार यांनी नक्कीच तुम्हाला आपल्या युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून शासन स्तरावर सहकार्य करावे अशी सर्पमित्रांकडून अपेक्षा व्यक्त करून दाखवली.